नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world ह्या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, मला भरपूर शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स होत्या की उन्हाळ्यामध्ये जी बाजरी पेरली जाते तर त्यासाठी चांगले वाण कोणते आहेत त्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करा. तर याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मी तुम्हाला टोटल सात वाण सांगणार आहे. त्याचबरोबर ते कोणत्या कंपनींचे आहेत, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, ते किती दिवसानंतर हार्वेस्टिंगला येतात, त्याचबरोबर हे जे वाण आहे हे कोणकोणत्या राज्यांमध्ये पेरले जातात, तर ही सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत, ज्याही नवनवीन अपडेट्स आहेत ह्या तुमच्यापर्यंत वेळ पोहोचतील. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की उन्हाळ्यासाठी आपण जी बाजरी पेरणार आहोत तर ती नेमकी केव्हा पेरावी, कोणत्या टायमामध्ये पेरावी. तर शेतकरी बांधवांनो, पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही ही बाजरीची पेरणी करणं हे योग्य आहे. यामध्ये जर तुम्ही पेरणी केली तरच पुढे जाऊन तुम्हाला उत्पन्न हे चांगल्या प्रकारे मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, बाजरीची पहिली व्हरायटी आहे ॲग्रीसीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची यू एस सत्याहत्तर अकरा ही व्हरायटी. ही व्हरायटी अतिशय बेस्ट आहेत, याचे कणसं लांब आहेत, खाण्यासाठी एकदम चविष्ट आहे. तर याचं एकरी जे प्रमाण आहे बियाणांचं हे दीड किलो असं आहे. यानंतर ना शेतकरी बांधवांनो, दुसरी व्हरायटी जी आहे ती न्यू जीन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची आहे. तर या कंपनीची विकास या नावाने व्हरायटी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ही व्हरायटी तुम्ही खरीप व रब्बी हंगामामध्ये लावू शकता. ही एक हायब्रिड व्हरायटी आहे. ही व्हरायटी तुम्ही Telangana, Maharashtra, M P, U P, Rajasthan, West Bengal, Gujarat, Haryana या राज्यांमध्ये या व्हरायटीची पेरणी तुम्ही करू शकता. या व्हरायटीचं लागणारं जे प्रमाण आहे एकरसाठी हे दीड किलो असं आहे. त्याचबरोबर हार्वेस्टिंगचा जो टाईम पिरियड आहे हा सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचा असा आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, तिसरी जी व्हरायटी आहे ती महोदय हायब्रिड सीड्स या कंपनीची आहे. तर ह्या कंपनीची variety M D B H तीनशे बारा या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. या व्हरायटीचं जो एकरी प्रमाण आहे हे दीड किलो असं आहे. त्याचबरोबर हार्वेस्टिंगचा जो टाईम पिरियड आहे तो पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसांचा आहे. त्याचबरोबर ह्या व्हरायटीची प्लांट हाईट जर बघितली तर ही एकशे ऐंशी ते दोनशे से दोनशे सेंटीमीटरपर्यंत आहे.
त्यानंतर शेतकरी बांधवांनो, तिसरी बाजरीची व्हरायटी जी आहे ती टाटा रॅलीज या कंपनीची आहे. तर या कंपनीची व्हरायटी म्हणजे डी बी एच सातशे एकोणचाळीस या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर ह्या व्हरायटीचा टाईम पिरियड जर आपण बघितला तर अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी दिवसांचा आहे. त्याचबरोबर ह्या व्हरायटीपासून उत्पन्नही आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतं. ही व्हरायटी तुम्ही महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू या राज्यांमध्ये ह्या व्हरायटीची पेरणी तुम्ही करू शकता. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, पाचव्या क्रमांकाची बाजरीची जी व्हरायटी आहे ती अजित सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची आहे. तर अजित एकोणचाळीस या नावाने मार्केटमध्ये ही व्हरायटी आपल्याला इझिली उपलब्ध होते. याची मॅच्युरिटी म्हणजेच याचा टाईम पिरियड जो आहे हार्वेस्टिंगचा हा अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी दिवसांचा आहे. ही ही जी व्हरायटी आहे ही स्पेशल रब्बी सीझनसाठी रिकमेंडेड केलेली आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, सहाव्या क्रमांकाची जी बाजरीची जी व्हरायटी आहे ती धान्या सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची आहे. तर ही व्हरायटी एम पी अठ्ठ्याहत्तर बहात्तर या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ह्या व्हरायटीचा ड्युरेशन पिरियड जर बघितला आपण हार्वेस्टिंगचा तर अठ्ठ्याहत्तर ते नव्वद दिवसांचा आहे. ही व्हरायटी खरीप आणि रब्बी हंगामासाठी रिकमेंडेड केलेली आहे. तर ही व्हरायटी तुम्ही खरीप खरीप हंगामामध्येही लावू शकता आणि रब्बी हंगामामध्येही ही व्हरायटी तुम्ही लावू शकता. यानंतर ना सातव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ही hi tech private hi tech seeds private limited या कंपनीची आहे. ही व्हरायटी ही तुम्ही खरीप व रब्बी हंगामामध्ये लावू शकता. ह्या व्हरायटीचा टाईम पिरियड जो आहे हार्वेस्टिंगचा हा ऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, याचं प्रमाण जे लागणार आहे तुम्हाला एकरसाठी हे दीड किलो असं आहे. ही व्हरायटी तुम्ही आंध्र प्रदेश, कर्नाटक, एम पी, महाराष्ट्र या ठिकाणी या व्हरायटीची पेरणी तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला सात व्हरायटी सांगितलेल्या आहेत. ह्या व्हरायटी तुम्हाला इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतील. सातही व्हरायटी एकदम बेस्ट आहेत. मी तुम्हाला सिलेक्टिव्हच व्हरायटी सांग की ज्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत, ज्याचे कणसं चांगले लांब लांब पडतात, बाजरी पण खाण्यासाठी चांगली चविष्ट आहे. तर यापैकी तुम्ही कोणती एक व्हरायटी निवडू शकता. आता यानंतरनं खत व्यवस्थापन करत असताना नेमके खतं कोणते टाकायचे याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपल्या ॲग्रोवर्ल्ड या चॅनलवरती लवकरच उपलब्ध होणार आहे. तोही व्हिडिओ बघण्यासाठी आपला ॲग्रोवर्ल्ड हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. तर चला, यानंतरचे तुम्हाला कोणत्या पिकांबद्दल माहिती हवी आहे तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल.